आप देख रहे हैं Millat twenty four news, यही सच है।
दलात आर्थिक संगनमतानं संलग्नता, परभणीतील लोकश्रेयच्या कार्यकर्त्यांचा विशेष पोलीस महानिरीक्षकांना निवेदन. परभणी प्रतिनिधी. परभणी पोलीस दलातील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करत आपल्या सोयीनुसार एकाच ठिकाणी वर्षानुवर्ष कामकाज सुरू ठेवले असल्याचा गंभीर आरोप करत लोकश्रेय मित्रमंडळ महाराष्ट्र या संस्थेनं विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, नांदेड परिक्षेत्र यांना निवेदन सादर केले आहे. हे निवेदन दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष सलीम इनामदार, सार निवृत्ती नितनवरे, अशोक उबारे, विजय पानबुडे यांचा या शिष्टमंडळात समावेश होता. यांच्यासह कार्यकारिणी सदस्यांनी सादर केले. निवेदनातील आरोपानुसार काही पोलीस कर्मचारी गेल्या पंचवीस वर्षांपासून विशेष शाखा, एल सी बी, पासपोर्ट विभाग, कंट्रोल रूम अशा विविध विभागांमध्ये फक्त आस्थापनेवर बदल्यांचे दाखले घेऊन प्रत्यक्षात मात्र एका जागेवरच कार्यरत आहेत. हे सर्व संगनमत करून आर्थिक देवाणघेवाणीतून घडत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकारामुळे जिल्ह्यातील इतर कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. आम्हीही पोलीस अधीक्षक कार्यालयात काम करण्यास सक्षम आहोत, मग आमच्याशी असा भेदभाव का, असा सवाल कर्मचाऱ्यांच्या वतीनं उपस्थित करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांमुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांना पाठबळ मिळत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळोवेळी राबवलेल्या मोहिमा फसल्याचे चित्र उभे राहिले आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. संलग्न ठेवलेले कर्मचारी तात्काळ मूळ पदावर परत पाठवावेत आणि त्यांची पदमुक्ती करण्यात यावी, अशी मागणी सलीम इनामदार यांनी केली आहे.
परभणी पोलीस दलातील पंचवीस पंचवीस वर्षापासून अनेक कर्मचारी ए, संलग्नच्या नावाखाली म, पदस्थापनात आहेत. त्यांची तात्काळ पदमुक्त करण्यात यावे अशी मागणीचे निवेदन पोलीस महानिरीक्षक नांदेड शहाजी उमाप साहेब यांच्याकडे आज रोजी देण्यात आले. सरांनी सांगितले की कोण कोण त्याच्यामध्ये का आहे त्याची मी सखोल चौकशी करणार आहे. त्यामुळे या परिसरात पाहूया काय काय होते.
म्हणजे याच्यामध्ये सर, हे पोलीस अ, विभागाचे अ, पदस्थापन संलग्नता आहे, नेमकं काय आहे म्हणजे?
नेमकं म्हणजे कसं आहे की जर कोणी समजा एल सी बीला आहे, त्यांनी सायबरचं घेतलेलं आहे, तिथून बदली झाली तर सायबरमध्ये आहे तर त्यांनी लगेच म- पासपोर्टचं घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा.
पासपोर्टचं आहे तर इतर ठिकाणी म्हणजे तिथंच अं, रमायले ते एकच जागेवर पंचवीस पंचवीस दहा दहा वर्षापासून तिथंच येते, पण फक्त दाखवले पदस्थापना आहे आणि फक्त नावाला इथं, नावाला तिथं आणि लगेच त्यांचे काम आणि ते अं, जे पदस्थापन करते तिथे बी आर्थिक व्यवहार झालेला आहे.
एकाच जागेवर, एकाच जागेवर. म्हणजे एकाच एकाच जागेवर त्यांची पदस्थापना. अच्छा. बर.
म्हणजे असं ते कोणी कोणाला सहन करत नाही. म्हणजे पोलीस प्रशासनाच आपण हे म्हणालो, रक्षकच रक्षकचे रक्षक सुद्धा भक्षक झालेले आहेत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे सुरुवात भ्रष्टाचार प- पोलीस म- प्रशासनामध्ये सुद्धा चालू आहे. हे जी सखोल चौकशी मला खात्री आहे की उमाप साहेब हे शंभर टक्के करणार आहे.
अच्छा.